रानातील वस्तीत मुलांसोबत खेळणाऱ्या बालकाचा वानराच्या हल्ल्यात मृत्यू झाला. संकेत सुनील पाटील, सात, हिटणी, तालुका gadhinglaj असे दुर्दैवी बालकाचे नाव आहे. या घटनेमुळे हिटणीसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थांतून मिळालेली माहिती अशी, हिटणी येथील शेतवाडीतील वरदापगोळ पाटील वसाहतीत सुनील रुद्रगोगंडा पाटील यांचे घर आहे. संकेत हा त्यांचा लहान मुलगा. मंगळवारी दिनांक अठ्ठावीस सायंकाळी वसाहतीमधील मुले क्रिकेट खेळत होती. त्यावेळी संकेतही त्यांच्यासोबत खेळायला गेला होता. दरम्यान एक वानर त्या ठिकाणी अचानक आला. त्यामुळे घाबरलेल्या सर्व मुलांनी घराकडे धूम ठोकली. परंतु विसरलेला क्रिकेटचा बॉल आणण्यासाठी संकेत पुन्हा त्या ठिकाणी गेला. त्यावेळी बाजूच्या गवतगंजीवर बसलेल्या वानराने थेट त्याच्या अंगावरच उडी मारली. त्यामुळे घाबरून तो किंचाळला आणि बेशुद्ध पडला. दरम्यान शेजारीच भांडी धुणाऱ्या महिलेच्या निदर्शनास ही घटना आली. त्यांच्या आरडाओरडीने नातेवाईक व पुरुष मंडळींनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीने उपचारासाठी त्याला संकेश्वर येथील खासगी दवाखान्यात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याची प्राणज्योत मालवली होती. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, आजी, आजोबा असा परिवार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.